शिवरायांसाठी गुन्हा दाखल झाला याचा अभिमान आहे. शिवाजी महाराजांसाठी प्रत्येक माणूस पेटून उठतो. घाणेरड्या परिस्थितीमध्ये पुतळा ठेवण्यात आला होता. मंत्र्यांना पुतळा अनावरणासाठी वेळ नाही, असं मनसे नेते अमित ठाकरे यांनी म्हणत आरोप केले.
आपण 4 दिवसाचं अल्टिमेटम दिलं, परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे. आजच म्हणजे मला वाटतं की महाराज असे घाणेरड्या कपड्यात जर गुंडाळून ठेवले तर आजच करून टाकू. आणि मला वाटतं की आम्ही ते म्हणजे सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं. त्याच्यामुळे मला काही इश्यू नाही. माझ्या महाराष्ट्र सैनिकांबरोबर मला FIR झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं.
अमित ठाकरेंवर केस दाखल झालेली आहे महाराष्ट्र.
मला अभिमान आहे, खूप अभिमान आहे. मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल.
पण एकंदर पाहिलं गेलं तर नवी मुंबईला ज्या काही गोष्टी घडल्या, एवढ्या दिवसापासून तो पुतळा तसा होता, माती साचली होती.
माती होती बाई, मी पण काल व्हिडिओ बघितला, मातीने माखलेला होता. आपण तुम्हाला खरं सांगू का, ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात. जसं परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय, तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत, जी सरकारी आहेत ती तुम्ही रिफर्बिश करा ना. आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का, तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत, आम्ही आमची नावं देणार.